नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने सध्या जोरदार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. पाटील गट हा करमाळा तालुक्यात मोठा आहे. या गटाला नेमक्या त्यांची रणनीती कशी असेल हे पाहावं लागणार आहे. मात्र अशातच वांगी गट हा कायम पाटील गटाचा बालेकिल्ला मानला जातो. याच वांगी गटातून आमदार नारायण आबा पाटील यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये ते विजयी देखील झालेले होते. तिथूनच त्यांचा खरा राजकीय प्रवास सुरू झाला असल्याची सांगितलं जातं. या वांगी गटात नेमकं उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय चिखलठाण गट हा देखील सर्वसाधारण गट असल्याने या गटाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र वांगी गटातून पाटील गटाचे कार्यकर्ते विशाल तकीक यांनी वांगी गटातून पाटील गटाने दत्तात्रय रणसिंग यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. तर दुसरीकडे चिखलठाण या गटामध्ये पृथ्वीराज भैया पाटील यांनीच ही निवडणूक लढवावी अशी मागणी त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलेली आहे. नेमकं वांगी आणि चिखलठाण हे दोन्हीही आपले हक्काचे गट आहेत, त्यामुळे या गटावर जागा वाटपात युती आघाडीमध्ये कोणालाही देऊ नये. हा गट आपल्या हक्काचा असल्याने या गटात आपण निवडणूक लढवावी, आपल्या गटातील कोणत्याही कार्यकर्त्यांना संधी द्यावी असं त्यांनी या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे. उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. नेमक्या जागा कोणाला किती मिळतील हे पाहावं लागणार आहे. आणखी यामध्ये इच्छुकांचे म्हणजे चिखलठाण हा गट तर सर्वसाधारण आहे, त्यात जगताप गटाचे शंभूराजे जगताप यांनी देखील निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं आहे. शिंदे गटाकडून चंद्रकांत सरडे यांचं नाव चर्चेत आहे. त्यातच आता पाटील गटाने देखील पृथ्वीराज पाटील यांचं नाव पुढे केलेले आहे. दोन तीन दिवसापूर्वी पाटील गटाचा मेळावा झाला होता, त्यामध्ये पाटील गटाचे देवानंद बागल यांनी देखील पृथ्वीराज भैया पाटील यांना या निवडणुकीत यावं, त्यांना निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशी मागणी केलेली होती. याशिवाय इतरही काही कार्यकर्त्यांनी सागर पोरे यांनी देखील चिखलठाण हा गट इतरांना कुणाला देऊ नये असं सांगितलेलं होतं. त्यातच आता विशाल तकीक यांनी देखील या गटावरती पृथ्वीराज पाटील यांनी निवडणूक लढवावी असा दावा केलेला आहे. याशिवाय वांगी गट हा देखील गट इतरांना कुणाला देऊ नये वाटाघाटीत असं त्यांनी सूचित केलेलं आहे. येणाऱ्या काळात नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र वांगी नंबर एक, वांगी नंबर दोन, वांगी नंबर तीन, वांगी नंबर चार ही सर्व गावं, शेलगाव, जेऊर ही प्रमुख गावं या वांगी गटात येतात आणि वांगी गट हा आपला बालेकिल्ला आहे. त्यामुळे या हक्काच्या गटात कोणालाही संधी दिली जाऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे.
या गटामध्ये दत्तात्रय रणसिंग यांना संधी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय चिखलठाण गटात देखील आपण आपला हा हक्काचा गट आणि या गटाकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण हा चिखलठाण हा एकमेव गट आरक्षण असल्यानं त्या गटाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि तिथे पाटील गटाचे पृथ्वीराज भैया पाटील यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. नेमकं पाटील गटातील नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती किंवा पाटील गटाचे मार्गदर्शक या उमेदवारीचा विचार करतील का हे पाहावं लागणार आहे. मात्र प्रसिद्धी पत्रकाद्वारे तकीक यांनी ही मागणी केलेली आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, पाटील गटाने वांगी व चिखलठाण या गटावरती कुणाला युती आघाडीमध्ये द्यावा का किंवा स्वतःकडे ठेवावा, याबाबत नेमकं तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय पाटील गटाचे युवा नेते पृथ्वीराज भैया पाटील हे जेऊरचे सरपंच आहेत, त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काय भूमिका घ्यावी, जिल्हा परिषदेचा मध्ये त्यांनी निवडणूक लढवावी का, चिखलठाण या गटातून त्यांनी निवडणूक लढवल्यास काय होऊ शकतं, याबाबत तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मात्र त्यांना या निवडणुकीत जी संधी द्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. पाटील गट याचा देखील विचार करेल का हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.